नमस्कार, Palghar Samacharमध्ये सर्वांचे स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. आज जो मोर्चा चारोटीवरून पालघरच्या दिशेने निघालेला होता तो मोर्चा कालच्या रात्री म्हणजे दुसऱ्या दिवशी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचलेला होता आणि रात्री या ठिकाणी ठाण मारल्यानंतर आजचा हा तिसरा दिवस आणि आज जे काही शिष्टमंडळ आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेले आहेत चर्चेसाठी. आता चर्चा कशी होणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या ठिकाणी हजारो असे कार्यकर्ते गावागावातून आपले प्रश्न घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जर ही चर्चा निगेटिव्ह झाली तर या मोर्चाचं स्वरूप अजून वेगळं होण्याची शक्यता आहे आणि असा इशारा या मोर्चाकरूंनी यावेळी दिलेली आहे. सकाळपासून सर्व कार्यकर्ते या कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर आहेत आणि जो शिष्टमंडळ आता चर्चेसाठी गेलेले आहे ते शिष्टमंडळ येण्याची सर्वजण वाट बघत आहेत. ज्या मागण्या आहेत त्या प्रशासन, पालघर प्रशासन पूर्ण करेल का हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आता प्रशासनाविषयी नाराजी आहे, मात्र प्रशासन आता काय निर्णय घेईल त्याच्यावर पुढचा निर्णय ठाम असणार आहे. हे सर्व कार्यकर्ते गेल्या 3 दिवसांपासून या मोर्चामध्ये सहभागी आहेत आणि आता कुठेतरी या मोर्चाची जी काही शिष्टमंडळ आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चेसाठी गेलेले आहेत आणि आता चर्चा काय होणार आहे हे पुढे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जोहार. आज आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत ह्याच्यासाठी की 19 जानेवारीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून जो लॉंग मार्च सुरू केलेला होता चारोटीपासून, तो काल संध्याकाळी इथे पोचलेला आहे आणि काल इथल्या प्रशासनाला त्यांना निवेदन द्यायचं होतं आणि हा जो जनसमूह आहे तो एवढ्या लांबून चालत आलेला होता आणि त्यांना बाकीच्या ज्या काही थकवा आहे किंवा बाकीच्या ज्या फॅसिलिटी ते यूज करायच्या होत्या त्याच्यासाठी लोकांनी मागणी केली होती, परंतु ह्या मुजोर प्रशासनाने त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. त्यामुळे हे आंदोलन आतापर्यंत चालू आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी सकाळी लोकांना आवाहन केलं की ह्या मोर्चामध्ये लोकांनी सहभागी व्हा, कारण जे प्रश्न आहेत मग ते वन हक्काचे प्रश्न असतील, सरकारी जमिनीवर अतिक्रमणाचे प्रश्न असतील किंवा जे वाढवण बंदर आहे किंवा इतर जे चौथी मुंबई आहे ह्याच्यासारखे जे विनाशकारी प्रकल्प आहे ह्याला विरोध करणारे जे प्रश्न आहे हे सगळ्या पालघर जिल्ह्यातल्या लोकांच्या जीवाचे प्रश्न आहेत आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही आदिवासी एकता परिषदेने ह्या मोर्चामध्ये सहभाग दाखवलेला आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे ह्या मोर्चामध्ये की जेही चाललेलं आहे आदिवासी लोकांच्या बाबतीत, तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या बाबतीत, त्याच्यासाठी आज जो मोर्चा चालू आहे तुम्ही बघू शकता एवढा मोठा जनसागर आहे आणि ह्याच्याही पुढे जे काही इथे पक्षाच्या माध्यमातून किंवा इथल्या स्थानिक संघटनेच्या माध्यमातून निर्णय होईल की कारण जे आमचे प्रश्न आहेत, मग ते सामूहिक वन हक्काचे असतील, व्यक्तिगत वन हक्काचे असतील किंवा गायरानाचे प्रश्न असतील, आमच्या रोजच्या जीवनातले प्रश्न आहेत, अशा प्रश्नासाठी हा मोर्चा इथे आलेला आहे आणि ह्या मोर्चाला सपोर्ट करण्यासाठी आम्ही आदिवासी एकता परिषद इथे आलेलो आहोत. आणि अन्य संघटना आहेत, भविष्यामध्ये जेही निर्णय होईल, कारण हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासन वाढवण बंदर किंवा मुरबे बंदर, इथले जिंदाल बंदर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा आदिवासी समाजाला धोकादायक जी गोष्ट आहे ते म्हणजे चौथी मुंबई, कारण वाढवण बंदराला धरून ही चौथी मुंबई आहे. आणि ह्याच्यामध्ये आणि सप्टेंबर 2025ला जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये 108 गावं जी पेसा क्षेत्रामध्ये येतात, जे भारतीय संविधानात 244 कलम आहे, जिथे हा राष्ट्रपतीने स्पेशल ही गावं घोषित केलेली आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन कुठल्या अधिकाराने चौथी मुंबई करू पाहते ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, कारण आम्हाला हा विशेष अधिकार आम्ही आदिवासी समाजासाठी हे विशेष प्रावधान असताना बेकायदेशीरपणे चौथी मुंबई करण्याचा जो घाट घातलेला आहे आम्ही त्या गोष्टीचा विरोध करतो. आणि ह्या संदर्भात 19 तारखेला जो एल्गार मोर्चा झाला त्याच्यामध्ये पण आम्ही सहभागी होऊन ह्या गोष्टीचा विरोध केलेला आहे. आणि म्हणून सरकारने ह्या स्वप्नामध्ये राहू नये की आमचा माणूस झोपलेला आहे, की आमचा आदिवासी माणूस इथला भूमिपुत्र आज जागा झालेला आहे आणि आला अरेला कार्य उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. आणि म्हणून ही लढाई काही इथे थांबत नाही. जेही आज शिष्टमंडळ गेलेलं आहे त्याच्यानंतर जोही निरोप येईल आणि हा भविष्यामध्ये पालघर बंद असेल, रास्ता रोको असेल, रेल रोको असेल, त्याच्यामध्ये आदिवासी एकता परिषद पूर्ण ताकदीने उतरणार आहे.
जोहार, मी कीर्ती वरठा आहे, आदिवासी एकता परिषद केंद्रीय अध्यक्ष मंडळ सदस्य आहे. आणि आपण बघतोय जन आक्रोश, एवढा मोठा जन आक्रोश आज पालघरमध्ये उतरलेला आहे आणि मोठी संख्येमध्ये महिला या जन आक्रोश मोर्चामध्ये आहे. 19 तारखेपासून चारोटीवरनं जो मोर्चा निघाला त्याच्यामध्ये बहुसंख्येमध्ये तुम्ही बघू शकता महिला त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि महिला एवढा लांबून चालत आलेल्या आहेत. आणि आम्ही बघतोय की प्रशासन कशा प्रकारे दुर्लक्ष आमच्यावर करत आहे का, कारण हा मोर्चा आहे याच्यामध्ये जास्त प्रमाणावर जे पण महिला आहेत ते आदिवासी महिला आहेत आणि प्रशासन नेहमी आदिवासी कडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो वेगळा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही बघितलं की कशा प्रकारे महिलांचे खूप हाल झालेले आहेत. रस्त्यामध्ये महिलांना बरेचसे अडचणी आलेले, चक्कर आलेले, ॲम्ब्युलन्स पण प्रशासनाने दिलेली नाही माहीत. इथे आल्यानंतरही जेव्हा महिलांना प्रशासना म्हणजे स्वतःच्या सोयीसाठी जायचं होतं, लेट्रिनला जायचं होतं, बाथरूमला जायचं होतं, तरी गेट पण ओपन केलेलं नाही मिळत. अशा प्रकारे जो प्रशासन आहे ते आदिवासी बाजूचे बिलकुल नाही मिळत, नेहमी आदिवासीच्या बाजूने दुर्लक्ष करते. आणि त्यामध्ये पण महिला बघतोय तुम्ही मोर्चामध्ये 2 दिवसापासून बघतोय की महिला एवढा आहे तरी पण प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि अजूनही हा मोर्चा सतत चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाणावर महिला आहे तर प्रशासनाने नेहमी जेव्हा सांगतो की बेटी बचाव बेटी पढाओ, मोठे मोठे नारे घेतले जातात महिलांच्या बाबतीमध्ये, 1500 रुपये खात्यामध्ये दर महिने त्यांना एक घूस दिली जाते, ते हे साफ चुकीचे आहे. प्रशासन फक्त महिलांना, आदिवासी महिलांना आकर्षित करण्यासाठी काहीतरी लोभ देत असते, पण प्रत्यक्षात जेव्हा आदिवासींच्या बाजूसाठी किंवा महिला एवढा कष्टकरी आहे, सतत शेतामध्ये, तर वन हक्के दावा पण त्यांचे मंजूर करत नाही, तर प्रशासन बिलकुल पण आदिवासीच्या बाजूने नाही मिळत आणि महिलांसोबत हे घडत आहे. हा अन्याय आम्ही बिलकुल सहन करणार नाही. यापुढे महिलांना सर्व सोयी दिली पाहिजे प्रशासनाने, एवढेच आम्ही इथून निवेदन करतो आणि आम्ही पूर्ण पाठिंबा ह्या मोर्चाला दिलेला आहे आणि जिथपर्यंत हा मोर्चा इथे राहील तिथपर्यंत आदिवासी एकता परिषद पूर्ण ताकदीने ह्याच्यासोबत उभे आहे. जिंदाबाद.